क्लासच्या नावाखाली कुठे जाऊन फिरायचं हे धंदे बंद करा.
पप्पा पण
आपण सुसंस्कृत घरातले आहोत हे लक्षात ठेवा. हम्म बॅग ठेवा, जास्त नका एक्सप्लेन करू.
पप्पा पण
समजलंय मला, तुमच्यावर ट्रस्ट पण ठेवला, विश्वास पण ठेवला, पण तुम्ही काय दिवे लावले ना हे कळलंय मला.
हम्म, सांगा.
ऐक ना, मला शिव दिसले.
हा, शिव दिसले. मग तुझा उपवास कामी आला की देवच पावला. कुठे दिसले मग?
अगं ती ताईची मुलगी आली ना काल, मग तिला आईस्क्रीम खायचं होतं, मग घेऊन गेले आणि अचानकच समोर दिसले.
हा. हा. होय, काय म्हटले मग?
पण अं, जागा
तुम्ही बोट दाखवायचं आणि मी व्यवहार करायचा.
बघा,
हा.
जागा आहे शिवाभाऊची.
<laughs> मग भेटलीच म्हणून समजा.
शाबास सुन्या, मानतो तुला.
तसं नाही, तो माणूस अजिबात जागा देणारच नाही. अहो, लय आडका माणूस आहे तो.
ए, अरे माज आलाय का तुला? हा.
अहो, माझाच विषय नाही, तुम्ही कशाला त्या जागेत पडून राहताय काय माहिती.
एक ध्यानात की भाऊ आपल्याला रविवारी सगळ्याला पिक्चर दाखवायला नेणार आहेत. भाऊ म्हणले मी ऑनलाईन तिकीट काढतो, आपण सगळेजण जाऊ. मग आता रविवारी तर जायचं आहे, मग कशासाठी कामाचा खडा करून जातोय तू सांग बरं.
किती दिवस झाले हेच सांगताय तुम्ही दरबाराने आल्यानंतर.
नाही, कसं आहे, गाडीचं मटेरियल मिळत नव्हतं, आता कुठं मटेरियल भेटले, फास्टमध्ये तुमचंच काम चालू आहे. बघा भाऊ, किती दिवस लागतील अजून सांगा बरं.
झाले भाऊ, आता थोडंच राहिले काम, होईल एक दोन तीन दिवसात होईल गाडी.
दोन दिवस तुमच्या गाडीचं काम शंभर टक्के पूर्ण होईल, तुम्ही काळजी करू नका.
अजून तर पडला नाहीस ना?
आणि अजून पडलो असतो म्हणजे केवढ्यात पडलं असतं.
ए, दिसत नाही का? माझ्याशी बोलताना नीट बोलायचं.
कोण आहेस तू?
तुला नाही माहित माझ्या मागं कोणाचा हात आहे?
नाही माहिती माझ्या मागं कोणाचा हात आहे.
हा, असू दे.
तू इथंच थांब, तुला पाचच मिनिटं दाखवतो.
हा, जा जा. हॅलो, कुठे आहे ग?
भूमी, इथं तर कोण नाही, कुठे आहे ती?
काय माहित अजून कुठं आहे. बहुतेक घाबरला.
आणि तू उगाच घेऊन आली मला इथं.